शिवस्फूर्ती प्रतिष्ठान द्वारा आयोजित बळीराजा महोत्सव प्रबोधन दिवाळी पहाट व शिवस्पर्श अंकाचे प्रकाशन 2013 पासून. पहिले वर्ष शाहिरी जलसा, शाहीर संभाजी भगत. दुसरे वर्ष गाणी क्रांतीची, शाहीर भगवान गावंडे. तिसरे वर्ष शाहिरी जलसा, अनिरुद्ध वनकर. चौथे वर्ष सत्यपालाची सत्यवाणी, सत्यपाल महाराज. पाचवे वर्ष शाहिरी जलसा, शाहीर राजेंद्र कर्डुस्कर. सहावे वर्ष क्रांतीची गाणी, कॉम्रेड मोहन देशमुख. सातवे वर्ष अभंग रिपोस्ट, मुंबईची तरुणाई. अशा गेल्या 7 वर्षाच्या यशस्वी घोडदौडीनंतर यावर्षी शिवस्फूर्ती प्रतिष्ठान द्वारा आयोजित बळीराजा महोत्सव प्रबोधन दिवाळी पहाट भक्ती शक्ती संगम संतवाणी व शौर्य गीते सादर करते फत्ते शिकस्त, पावनखिंड व शेर शिवराज हे असे प्रसिद्ध लोकप्रिय चित्रपटातील गाजलेल्या गीतांचे गायक माननीय अवधूत गांधी आळंदीकर. प्रमुख उपस्थिती माननीय निखिल चव्हाण, प्रसिद्ध अभिनेते. मार्गदर्शक माननीय ज्ञानेश्वर मोळक, माजी आयुक्त पुणे मनपा. निमंत्रक ॲडव्होकेट शैलजा मोळक, अध्यक्ष शिवस्फूर्ती प्रतिष्ठान पुणे. बळीराजा महोत्सव प्रबोधन दिवाळी पहाट भक्ती शक्ती संगम संतवाणी व शौर्य गीते. बळीप्रतिपदा बुधवार दिनांक 26 ऑक्टोबर 2022 रोजी. स्थळ बालगंधर्व रंगमंदिर पुणे. वेळ सकाळ 5:45 ते 9. मी Priya Napte कार्यक्रमास येणार आहे. आपणही सहकुटुंब मित्र परिवारासह कार्यक्रमास यावे. सदर कार्यक्रम मोफत आहे. धन्यवाद.